ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये पाकिस्तानी आतंकवाद्यांनी धर्म विचारून निष्पाप हिंदू बांधवांवर अंधाधुंद गोळीबार करून निर्घृण हत्या केली. भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर राबवून दहशतवाद्यांविरोधात लढा उभारला. सैन्यांच्या याच शौर्याच्या समर्थनार्थ व सैन्याचे मनोबल उंचावण्यासाठी व देशाच्या अखंडतेसाठी भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. सदर रॅलीमध्ये राळेगाव शहरासह तालुक्यातील नागरिकांनी आपला सहभाग नोंदविला. यावेळी आदिवासी विकास मंत्री नामदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्लसिंह चव्हाण, राळेगाव तालुका अध्यक्ष सौ छायाताई पिपरे, जिल्हा परिषद सदस्य चित्तरंजन कोल्हे, राळेगाव शहर अध्यक्ष डॉक्टर कुणाल भोयर, माजी नगराध्यक्ष बबनराव भोंगारे, बाळूभाऊ धुमाळ, प्रशांत तायडे यांची उपस्थिती होती. राळेगाव येथील शिवतीर्थ येथून तिरंगा रॅली निघून शहरातील बिरसा मुंडा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व इतर महापुरुषांच्या पुतळ्याला माल्यार्पण करीत क्रांती चौक येथे येऊन तिरंगा रॅलीचा समारोप करण्यात आला. तिरंगा रॅलीमध्ये सहभागी होऊन आपल्या भारतीय सैन्यांचे मनोबल उंचाविण्यासाठी राळेगाव शहरातील तसेच तालुक्यातील व राळेगाव व्यापारी बंधू असोसिएशन्स, शाळा आणि समस्त तालुक्यातील नागरिक ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनार्थ भव्य तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झाले होते. गजानन झाडे सह गुरुदास नगराळे, ULAT TAPASANI news, Ralegaon.